बाटलेले शिवसैनिकांनी हिंमत असेल तर राहुल गांधी बरोबर बोलतायत हे बोलून दाखवावं, प्रसाद लाड यांचं वक्तव्य. एकशे चार वर्ष जुन्या इतिहासातील सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी आई बहिणींवरून शिव्या दिल्या. याचं कारण होतं राहुल गांधींनी हिंदू हे हिंसक आहे म्हटलं. ज्यांनी शिवशंभूचा त्रिशूळाचा अपमान केला त्याचा निषेध मी सभागृहात मांडला. निषेध मांडल्यानंतर ते माझ्या अंगावर धावून आले. त्यांनी आई बहिणीवरून मला शिवी दिली व मला मारून टाकण्याची धमकी दिली. राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलं ते विरोधी पक्ष नेत्यांना मान्य आहे का? तर त्यांनी मान्य करावं, नसेल तर निषेध करावं. त्यांनी असं न करता शिवीगाळ केली. आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतो. आम्ही आता उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रारीसाठी जातोय. बाटलेले शिवसैनिकांनी हिंमत असेल तर राहुल गांधी बरोबर बोलतायत हे बोलून दाखवावं.
हा रेकॉर्ड.
हां, वग्गे.
सर, काय झालं सभागृहामध्ये? सभागृह आज बंद.
एकशे चार वर्षाच्या जुन्या इतिहासातील या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी आई बहिणीवरनं शिव्या देणं कारण होतं की राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते ज्यांनी हिंदू हा हिंसक आहे म्हटलं, शिवशंभूचा अपमान केला, त्रिशूलाचा अपमान केला, ज्याच्यावरती पंतप्रधानांनी देखील सांगितलं की हिंदूचा अपमान करणं चुकीचं आहे, अशा पद्धतीमध्ये त्याचा निषेध म्हणून मी परिषदेत मांडला आणि तो निषेध मांडल्यानंतर अशा प्रकारे ते माझ्या अंगावर धावून आले, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या, शिवीगाळ केली, मारून टाकण्याची धमकी दिली आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध केला. आमची मागणी एवढंच होती, राहुल गांधी जे बोलले ते त्यांना मान्य आहे का? मान्य असेल तर त्यांनी मान्य करावं, मान्य नसेल तर त्याचा निषेध करावा आणि निषेधाचा ठराव दिल्लीला पाठवावा. परंतु त्यांनी मला धमकी दिली, सभापतींना शिवीगाळ केली, मला शिवीगाळ केली, ज्याचा मी निषेध करतो आणि त्यांचा राजीनामा मागतो.
नाही, अंबादास अंबादास दानवे म्हणाले की प्रसाद लाड सारख्या बाणग्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलं.
अरे, हिरवी टोपी घालून हिरवे झेंडे फिरवणाऱ्या बडव्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नका. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व चालवणारी लोकं आहोत, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व चालवणारी लोकं आहोत, भारतीय जनता पार्टीचे आम्ही सच्चे पाईक कार्यकर्ते आहोत. त्यामुळे हे बाटलेले शिवसैनिक यांनी हिंमत असेल तर राहुल गांधी बरोबर बोलतोय हे बोलून दाखवावं.
असं गृह तर आपल्याकडे आहे, तुम्ही या संदर्भात तक्रार करणार आहे का?
मी आता माननीय देवेंद्रजींकडे तक्रार करायला चाललोय.
ओके.